श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की पाचवा श्रावणी सोमवार जो 2 सप्टेंबर 2024 रोजी येणार आहे, तो आपल्याला उपवास पकडायचा आहे किंवा उपवास पकडायचा नाहीये, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघा मित्रांनो, येत्या 2 सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्या सुद्धा येत आहे आणि सोमवती अमावस्याचा तिथी हा पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी सोमवती अमावस्या चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 सप्टेंबर सकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी सोमवती अमावस्या संपणार आहे. आणि मित्रांनो बघा की सोमवती अमावस्या असल्यामुळे आपल्याला पाचवा श्रावणी सोमवार हा पकडायचा आहे, म्हणजे उपवास पकडायचा आहे. त्यामुळे बघा की यंदा 4 श्रावणी सोमवार नसून 5 श्रावणी सोमवार आहेत आणि यंदा शिवमुठ आहे बघा सातू, म्हणजेच काय की तुम्हाला महादेवाला पाचव्या श्रावणी सोमवारी सातू हे धान्य अर्पण करायचे आहे आणि तुम्ही जर महादेवाला सातू अर्पण केले की नक्कीच महादेव तुम्हाला आशीर्वाद देतील. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या नातेवाईक मित्रमंडळीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.